गुड मॉर्निंग सर्वांना. तर आत्ता चाललोय आम्ही फडात जायची तयारी चालू आहे. पुढं ट्रॅक्टर गेलाय आणि मागणं आमची आवराआवर चालली जायची. आमचं उरकलंय, आम्ही इथं उभा राहिलोय. पोरं ही अशी सगळी निघाल्यात हांडे भांडे घेऊन. आणि कोण सारवतंय, कोण डोकं विचारतंय, कोण काय करतंय, ह्यांचं काय अजून आवरलेलं नाही. आम्हाला जायचंय चलत 2 किलोमीटर. हो का, इकडं पिशव्या ह्या अशा भरून ठेवल्यात मी, कोपी फिपी लावून, चुंबळ बिंबळ. चला दार लावून घेते.
कोपी लावते नीटनीटकी, नाही जाईन कुत्रात. वर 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 गोळ्या. चला आता चला. चुंबळ बिंबळ भरायचंय आम्हाला, पुढं जाऊन भरत्यात जार. चला पुढं चला. हे जाऊ का गुड्डे पुढं?
तुझं लिहू म्हणताल ना वर.
चला पळा पळा लवकर. बारखानली लेकरं घेऊन चाललोय हो, कसल्या अडचणीतनं हो का. पुढं ऊस तोडायचं काम चालू आहे. बाकीची तर का आमची नाही तर दुसरी ती. 2 किलोमीटर लांब आहे, 2 किलोमीटर. असं डोक्यावर गम्याला घेऊन, पोरग असं काकाला घेऊन चालायचंय. आणि ही पुढची बारखानली लेकरं चलवीत.
तर आलोय आम्ही आत्ताच फडात भरून दिलंय. मग खेप गेली. आत्ता वाजल्यात 11:30, 12. तर आता इकडं तोडायला आलोय आणि आताच फोन आला इकडून की वाड्याच्या अलीकडं वाघ आलाय म्हणून. तर सगळी चिलटेली मागची खेप पुढं आणली.
अयो.
तिथं म्हणलं उन्हात काय नाही तर बसा. आपले जवळच्या जवळ मागं एकदा काम करायला लागलं का समोरच लक्ष असतं, मागं कोण बघत नाही. हो का, इकडं पुढं इकडं कोप्या हे करून ठेवलंय आणून आणि सगळी पोरं पुढंच आहे, तर मागं एक पण लेकरू ठेवलं नाही.
तू नेमका भेड काय असंच का खरं का कसं करत हिंडत रे?
हो का, इकडं बाकीचे.
चला, तुम्हाला यायचं का नाही रे बाजारला? चला, आम्ही चाललो. कवर बी 4 तास तोडा इथं. सगळी गेली. वाघ एक तर सुटलाय वड्याच्या पलीकडं, चार चार तास इथंच भांडत्यात लेकरा बाळांना घेऊन उडली उडली. चला.
चला चला म्हणते बघ की पुढं.
बयाला रागच येतोय हो, उगाच्या उगाच ह्या.
बायला हाणावं लागेल का एकदा?
हाणू नको, हाणू नको तिला. ए चल चला. नुसती रुसूनच बसती बाजारला जायसाठी. एवढं पैसे आहेत हो तुझ्याकडे?
मारा ना पैसे.
बाजारला जायसाठी रुसूनच बसती. 40 रुपये रोजची येत नाही वाढायची, त्याच्यासाठी म्हणती मला बाजारला जायचं. एवढं एवढं तो ती बसलंय ती लिकरू घेऊन थंडीत, म्हणून रुसून बसली. त्याला म्हणलं 8 वाजता न्या हिला बिगर स्वेटर घातल्याला बाजार करून आण, म्हणजे तिची हवस जरा चांगली पूर्ण होईल. चला चला लवकर, मग बसा, जातो आम्ही निघून. राहा तुम्ही एकटंच. 1 2 3 5 6 7 8च भेळ राहिलं बा माझं तर. मी एखादं उचलून नाही तर रातच्यालाच. सर्दी झाली मरणाची, डोकं दुखतंय थंडी तापानी, थंडीनी ताप, सर्दी, खोकला. दिवस गेलाय मावळा का. औच. आता ठेवते इथं. होय, खडा खडा वाजतोय कुठे फळ उसात. वाघ आलाय वाटतं, खडा खडा वाजतोय फळ. चला, सगळी गेली, आपणच राहिलो एकटं. खडा खडा वाजतोय उसात. पल्लवी आली का? पळा.
मावशी असा आपल्या गाडीवर.
चला चला चला.
पुढे सरक. आमची सुट्टी झाली आता, आम्ही चाललो कोप्यावर. बाजारात जायचंय आम्हाला. महागाडी आता अंधार.
8-9 वाजता यायला वांगा. लावलं कुठं आहे?
एकच मिनिट बर का, मी कढीपत्ता घेते बर का. नको, राहू दे नाही तर नको.
कढीपत्ता आहे ना.
हा काही तर कढीपत्ता आहे. चला चला चला, बसा.